पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रथमच राधा रन 2025 भव्य महिला साडी मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. आज कराड येथे राधा रन 2025 भव्य साडी मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. सकाळी 5:30 वाजल्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमामध्ये मान्य श्री विक्रम पावसकर, भाजप प्रदेश उपाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, हिंदू एकता आंदोलन सातारा जिल्हा यांनी मनोगत मांडले. तसेच या मॅरेथॉनची सुरुवात झुंबा व्यायामाने करण्यात आली. या मॅरेथॉन स्पर्धेला सौ रूपा पावसकर, अध्यक्ष, राधा महिला मंडळ यांनी झेंडा दाखवून सुरुवात केली. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत ही मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. 55 वर्षापुढील महिला गट प्रथम क्रमांक अमिता गोखले, द्वितीय क्रमांक शिवांजली साळुंके, तृतीय क्रमांक कांचन चांडक, तसेच 35 ते 55 वयोगटातील प्रथम क्रमांक मीना खाडे, द्वितीय क्रमांक तृप्ती शिंदे, तृतीय क्रमांक अनुराधा बोकील, 15 ते 35 वयोगटातील प्रथम क्रमांक दामिनी पावणे, द्वितीय क्रमांक समृद्धी राजेंद्र पाटील, तृतीय क्रमांक ऋतुजा महादेव काटे. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस प्रदान करण्यात आले. या मॅरेथॉनमध्ये कराड शहर पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस अधिकारी श्री सुंदर मॅडम, PSI Rekha Deshpande, आरोग्य विभागाचे डॉक्टर पाटील सर यांची प्रमुख उपस्थिती होते. तसेच या मॅरेथॉनचे सूत्रसंचालन महेंद्र भोसले सर तसेच शशिकांत पाटील यांनी पंच म्हणून काम पाहिले. बहुसंख्य महिलांच्या उपस्थितीमध्ये महिला रन 2025 भव्य महिला साडी मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
विक्रम पावसकर, राधा महिला मंडळातर्फे आपण साडी मॅरेथॉनचे आयोजन आज केलेले आहे आणि यामागचा हेतू आपला एवढाच आहे की महिलांनी संस्कृतीचे जतन करावे आणि त्याचबरोबर आरोग्याचीही जपणूक करावी. स्वतःच्या आरोग्याची काळजी महिलांनी घ्यायची आहे. त्याबद्दल आपण ही मॅरेथॉन ठेवलेली आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी मॅरेथॉन ही आहे. पहिल्यांदाच आपण भरवलेली आहे ही आणि महिलांचा खूप मोठा प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. यामध्ये सर्व महिला सकाळी लवकर उठून या मॅरेथॉनसाठी आलेल्या आहेत आणि आता उत्सुकता आहे पुढं काय होतंय बघायची.
कराडविषयी आणि या संस्कृतीविषयी दोन शब्द सांगू इच्छिते. आगाशू सदाशिवच्या खोऱ्यात संस्कृतीचा उगम, आगाशू सदाशिवच्या खोऱ्यात संस्कृतीचा उगम, यशवंतरावांच्या भूमीत कृष्णा कोयनेचा प्रीतीसंगम, यशवंतरावांच्या भूमीत कृष्णा कोयनेचा प्रीतीसंगम. शिवतीर्थ शंभूतीर्थ बहरले कराड शहरी, संत सखूच्या भक्तीने दुमदुमली ती कराड नगरी. शिवतीर्थ शंभूतीर्थ साकारले कराड शहरी, संत सखूच्या भक्तीने दुमदुमली ती पंढरी. कृष्णा कोयनेच्या पाण्याने, कृष्णा कोयनेच्या पाण्याने सगळा शिवार भिजला, सगळा शिवार भिजला.
आणि इथं जमलेल्या साडीमध्ये नटलेल्या महिला भगिनींच्या सौंदर्याने आपला हा आजचा प्रीतीसंगम सजला, आजचा हा प्रीतीसंगम सजला. धन्यवाद.
मी सौ निधी नितीन कुलकर्णी, शिक्षण मंडळाच्या CBSE शाळेत मी काम करत आहे आणि आज या ठिकाणी आपण राधा रन तर्फे जी मॅरेथॉन घेत आहोत, तर त्या मॅरेथॉनमध्ये आपण सगळेजण उत्स्फूर्तपणे सहभागी झालेला आहात. म्हणजे हा मॉब पाहून इतकं छान वाटतंय की एवढ्या बायका सकाळी इतक्या लवकर सगळं घरातलं काम आटपून आलेले आहेत. म्हणजे खरोखर सगळ्यांचं अभिनंदन आहे. आपल्या सगळ्यांचं आपणच अभिनंदन करायचंय. आणि आपली भारतीय संस्कृती जपण्यासाठी आपण हे जे पवित्र कार्य हाती घेतलेलं आहे, तर ते आता तडीस नेण्याची वेळ आपणच आपल्यावर आणलेली आहे. आणि हे तडीस न्यायला आपण सगळेजण या कार्यात आपण सहभागी होऊयात. आणि राधा महिला मंडळातर्फे हे असे कार्यक्रम नित्यनेमानं असं काहीतरी वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. म्हणजे त्यांचं खरोखर इतकं कौतुक आहे की इतक्या सगळ्या महिलांना गोळा करायचं किंवा बाकीचे काही कार्यक्रम घ्यायचे, तर त्यांचं मॅनेजमेंट वगैरे खूप सुंदर आहे. तर त्यांचे खरोखर हार्दिक हार्दिक आभार की आम्हाला इथं खूप त्यांनी छान अशी संधी दिलेली आहे की आम्ही चालत नाही तर नुसतं रोज आम्ही पळतोय, पण ते कुणालाही दिसत नाहीये. आज आपण सगळ्यांना दिसण्यासाठी आज आपण पळायचंय. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर आरती सुशील कुमार सरोवर, SGM college Karad इथे मी प्राध्यापिका आहे. तर सर्वप्रथम राधा रन 2025 भव्य महिला साडी मॅरेथॉन यामध्ये आलेल्या सर्व महिलांचं मी सर्वप्रथम हार्दिक स्वागत करते आणि खूप खूप शुभेच्छा देते की त्यांनी, आयोजकांनी ही आम्हाला संधी दिली. या सुवर्ण संधीचा लाभ बऱ्याचशा म्हणजे खूपच महिला इथं अगदी 5 मॅडम, आम्ही 5 वाजता आलेलो आहे शार्प टाइमला. तेव्हापासून सगळं घरातलं आवरून सगळ्या बाकी म्हणजे त्यांना नवीन असं काहीतरी करण्याची ही एक खूप छान संधी दिलेली आहे. त्याबद्दल मी आयोजकाचे सर्वप्रथम आभार मानते. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
मी सुजाता गजानन सुतार, जिल्हा परिषद शाळा सोन्याचीवाडी, तालुका पाटण. इथं मी जास्तीत जास्त महिलांना पाहून, सहभाग जे घेतलेल्या महिला आहेत त्यांच्या चेहऱ्यावरचं चैतन्य, आनंद आणि प्रसन्नता पाहून खूपच आनंद झालेला आहे. सर्व सहभागी महिलांना खूप खूप शुभेच्छा. तसेच राधा रन 2025 यांनी जे मॅरेथॉन, साडी मॅरेथॉन ज्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत त्यांचे खूप खूप धन्यवाद. कारण साडी घालून आपल्या संस्कृतीची जतन करणे, जपन करणे, त्याचबरोबर आपल्याला संस्कृतीची खूप जोपासना करणे गरजेचं आहे हे यांनी इथं दाखवून दिलेलं आहे आणि सर्व महिलांनी त्यात सहभागी झाल्याबद्दल त्याचे खूप खूप हार्दिक शुभेच्छा, खूप खूप हार्दिक.
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं राधा महिला मंडळ, पावसकर गल्ली, कराड यांच्या माध्यमातून एक पाऊल संस्कृतीसाठी, एक पाऊल आरोग्यासाठी ही जी राधा रन 2025 महिला साडी मॅरेथॉन हा जो आज उपक्रम म्हणायला हरकत नाही, हा राबवण्यात आला. मला राधा महिला मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा अभिमान वाटतो. या कराड शहरामध्ये गेले महिना 2 महिने बऱ्याच मॅरेथॉन झाल्या, परंतु आपली संस्कृती जपली पाहिजे अशा उद्देशानं या महिला मंडळानं हा आजचा उपक्रम घेतलेला आहे हाती. अशा पद्धतीची स्पर्धा अखंड महाराष्ट्रामध्ये कुठेही झालेली नाही. कर्नाटकमध्ये अशा पद्धतीची स्पर्धा झाली, त्यामध्ये हजारोच्या संख्येनं महिलांनी सहभाग घेतला. मला असं वाटतंय की आजची जी स्पर्धा आहे, एक संस्कृतीची जपणूक आपण सर्व महिला माता भगिनी आपण करत आहात. संस्कृती टिकली तर देश टिकणार आहे, संस्कृती टिकली तर धर्म टिकणार आहे आणि संस्कृती टिकली तर देव टिकणार आहे. मी सर्व समोर जमलेल्या माता भगिनींचं अभिनंदन करू इच्छितो की आपण या 2025 राधा रन या स्पर्धेमध्ये आपण भाग घेतला. दरवर्षी अशा पद्धतीनं राधा महिला मंडळातर्फे मी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विचारतो, आपण घ्यायचं ना दरवर्षी? तुमच्याकडनं आवाज आला पाहिजे. आपण दरवर्षी अशाच पद्धतीनं एकदम मोठ्या उत्साहामध्ये अशा संस्कृती जपणारी आपण स्पर्धा घेणार आहोत. आपण आजच्या या राधा रन 2025 मध्ये सहभागी झाला त्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या विभागामध्ये संस्कृती जपण्याचं आपण काम करूया आणि देश वाचूया. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद राष्ट्र.